वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आदर्श शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी मिलिंद महाविद्यालयाचे प्राध्यापक विलास रोडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सम्राट विचार मंच परळी वैजनाथ यांच्या वतीने सत्कार व सन्मान करण्यात आला. पौर्णिमेचे औचित्य साधून रेल्वे स्टेशन परिसरातील भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सचिव हनुमंत वाघमारे, रिपाईचे ज्येष्ठ नेते भास्कर नाना रोडे, माजी नगराध्यक्ष वैजनाथ तात्या जगतकर, वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाष वाघमारे आदी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करून सत्कारमूर्ती प्राध्यापक विलास रोडे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक विलास रोडे म्हणाले की, सम्राट विचार मंचच्या वतीने केलेला सन्मान अनमोल आहे. तसेच प्रत्येक गल्लीमध्ये बौद्धविहार असून सदर बौद्धविहार बंद असल्यामुळे त्याचा फारसा उपयोग होत नाही, म्हणून बौद्धविहारांचा उपयोग करून दर रविवारी बौद्धविहारात त्रिशरण पंचशील व बुद्धवंदना घेणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक विलास रोडे यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच R H T C news चॅनलच्या परळी शहर प्रतिनिधीपदी मुकुंद ताटे यांची निवड झाल्याबद्दल सम्राट विचार मंचच्या वतीने त्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. सदर प्रसन्न वातावरणात संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक दासू वाघमारे यांनी केले. या कार्यक्रमात शिवाजी बनसोडे, वसंत बनसोडे यांच्यासह सम्राट विचार मंचाचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. R H T C news network, Parli.